Hello, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पहाटची वेळ आहे, पहाटेचे 5 वाजले. तर बाहेरचं मस्त असं वातावरण आहे आणि आज आहे हरतालिका. तर आज आहे हरतालिका, तर हरतालिकेच्या माझ्या सर्व ताई आणि मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता आहे ना सकाळी सकाळीच हा किचनचा रनर धुतलेला होता, 2-3 दिवस झाला आहे, तर छान वाळला आहे. तर आता तो किचनमध्ये अंथरून देते, कारण आहे ना फरची इतकी गार लागते आणि ती कशी सवय पण थोडीफार झाली आहे, तर गाऱ्याच्यावर पाय पण ठेवायची इच्छा होत नाही. आणि एकदम मस्त असा रनर आहे. आता घेतल्यापासून कमीत कमी 4-5 वेळेस नेसले आहे. तर घरातले सर्व काही कामं आवरून घेतले आणि इथे ना आता पूजेला जायची तयारी करते. तर साडी वगैरे काढून ठेवली आहे बाहेर. इथं सर्व काही पूजेचं साहित्य काढून ठेवलं होतं. ही काही तयारी आहे ना मी आदल्याच दिवशी केली होती. किचनवरती तुम्हीच.
कोणी घेतली?
हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज आहे हरतालिका, तर हरतालिकेच्या माझ्या सर्व ताई आणि मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर आता ना माझी इथं तयारी झाली आहे. सकाळी केस धुतले तर ते ओलेच आहे, जरा वेळ केस मोकळे ठेवले. 9:45 वाजले. तर मला आहे ना मंदिरामध्ये, आमच्या इथं देवीचं जगदंबा मातेचं मंदिर आहे, तिथे पूजेला जायचं आहे. ब्राह्मण येतात तिथं, तर तिथं पूजेला जायचं आहे. आणि हे पण माझ्यासोबत येणार आहे. फक्त जरा सामान आहे ना मला, जी पत्री फुलं वगैरे आहेत ना, ताट वगैरे पूजेचं, ते मंदिरात नेऊन देणार आहे. कारण साडी पण पकडायला लागणार आहे, पाऊस पडला आहे ना, तर साडी पण मला एका हातानं धरायला लागेल, एका हातात पूजेचं ताट राहणार आहे. आणि गळ्यातली पोत पण माझी आहे ना अजून घालायची आहे गंथन, तर ती पण घालते. आणि चला केसवरती अटकवते. हे बघा आंबाडा काढून आता मस्त ऊन पडलं. इथं आंबाडा काढून ठेवला, पण केस जरा ओलेच आहे, तर थोडेसे मग म्हटलं थोडेसे हवा लागली का, थोडे वाळले ना का निघते. आणि इथे नाही बघा पूजेचं ताट वगैरे करून ठेवलंय. यांच्याकडे बेलपत्री वगैरे सर्व काही दिलंय गाडीत. आणि ते मला आहे ना फक्त तिथं नेऊन देणार आहे आणि मी चालत जाणार आहे. मोटरसायकलवर नाही जाणार. कसं पाणी, पंचामृत, दूध, तेल, तूप सगळं आहे, तर ते सांडायला नको.
थोडं सरकून घ्या हळूहळू, पानं पडणार नाही. घ्या सरकून. जायचं इथे जायला वाट राहिली पाहिजे.
पूजेला बसला आला पाहिजे. या इकडे बरं. हे झालं का? बरं, आता थांबा, आता बसायला घ्यावं लागेल.
माणसं सांगून आले काय सांगू.
उद्या किती वाजता? उद्या ऐकून घ्या, सकाळी 6. येऊ का?
हो.
एक मिनिट.
हो, थांब.
बरं ऐका ना, हे आपला
सारखेच पानं घ्या ना आत्या. मग दोन दोन मोठेच घ्या किंवा दोन लहानच घ्या. ते लहान मोठे. हां घे ताई मोठे, अजून एक घे, मोठंच घे. मंदिरामध्ये आलोय, 10 वाजले तर अजून आहे ना पूजेची मांडणीच चालू आहे. अजून कोणी बायका वगैरे आलं नाही, आम्ही एवढेच आहे. तर आता हळूहळू बायकांची सुरुवात पण होईल. 1 वाजेपर्यंत पूजा आहे, 10 ते 1 पर्यंत. तर आत्ता आहे ना आमचे गुरुजी पूजेची तयारीच करू राहिलेत, वाळूची पिंड वगैरे बनवू राहिले. ते घेतले म्हणजे बनवायला, वाळू आणायला गेले. आणि हे आहे आमच्या जगदंबा मातेचं मंदिर.
या वाकला, या वाकला. नाही ग.
इथं हरतालिकेचे पूजेचे ना सर्व काही मांडणी वगैरे करून झाले. 4 चौरंग मांडले, म्हणजे भरपूर अशा बायका बसू शकतात. तर दरवर्षी ना माझा पहिलाच नंबर असतो, मी लवकरच येते, 9:45, 9:30, 9:45लाच येते. मागच्या वर्षी पण या टायमापर्यंत आले होते.
11 वेळेला नमस्कार करायचा. पार्वत्ये नमः. ब्राह्मी ब्राह्मीचं पान, ब्राह्मी पत्रम समर्पयामि. धूर्जटाय नमः. धोत्र्याचं पान, धत्तूरपत्रम समर्पयामि. त्रिपुरांतकाय नमः. आघाडा नानाविधपत्रं समर्पयामि. अक्षता वाहून द्या. सर्वाभरणार्थे अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. आता उदबत्ती ओवाळायची. वनस्पती रस धूपगंधाढ्यगंधवन्तवः आग्नेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि. दिवा ओवाळायचा. चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत सुरुद्रा प्राणजिह्वा दत्त जागेत आग्रापयामि. ठेवा. आता हो, 12:30 1 वाजेपर्यंत. हो हो हो. दाखवा नैवेद्य. थांबा, हात करा पाच वेळेला. प्राणाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. परत पुन्हा एकदा फिरवा. प्राणाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, पुनर् प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः.
देव
चला, झालं का? चला, करायची का सुरुवात? लावा, दिवा लावा. हो, येतो, येतो. चला, पहिले.
फोन घे ना.
कुंकू लावा. चला बरं. तुम्ही दिवा लावा बरं, दिवा. दिवा किती ठेवताय? दिवा लावा.
आले मी आत्ताच मंदिरातून देवपूजा करून. किती वाजले बाळा? 11:30, 11:30 वाजले. 9:45ला मी घरातून गेले होते. मस्त माझी पूजा वगैरे झाली. एक नंबरला पूजेला होते मी बसलेली, तर पूजा वगैरे झाली. आता आहे ना ही साडी चेंज करून ठेवते आणि दुसरी साडी नेसते. कसं ही घरी धुता वगैरे येणार नाही आणि खराब वगैरे व्हायला नको. तर पाऊस पण चालू आहे आणि अजून भरपूर कामं आहेत. दूध तापवायचं आहे, किचन वगैरे सगळं आवरून गेले होते. हे बघा, उद्याचं देवपूजेचे भांडे पण घासून झाले.
किचन, स्वयंपाक वगैरे सगळं आवरून गेले होते. आता ह्या आणलेलं पूजेचं सामान आहे. ती साडी चेंज केली, आता दुसरी नेसले. ही कशी काठापदराची पण साधी आहे ना, तर ही घरी धुता येईल. ती पैठणी ना घरी धुता येत नाही, त्याच्यामुळे ना ती काढून ठेवली. अशी पण थोडीफार ओली झाली आहे, पाऊस पडत होता. तर चला आता तिची घडी घालून ती वाळत टाकते घरामध्येच आणि चहा ठेवते. सर्वात आधी एक कप मस्त स्पेशल चहा पिणार आणि त्याच्यानंतर बाकीच्या पुढच्या कामांना सुरुवात करणार आहे. भरपूर घरातले काम आहे, किचनवरचेच कामं आवरलेत, पण आज माझी अजून देवपूजा बाकी आहे. सर्वात आधी म्हटलं मंदिरातून आज हरतालिकेची पूजा करून येऊ, त्याच्यानंतर निवांत देवांची आंघोळ वगैरे घालू. देवांना आज लिक्विडने मस्त अशी आंघोळ घालायची, देव उजळवायचे आहेत. तर त्याच्यामुळेच ती तयारी माझी राहिली आहे. अजून उंबरठ्याची पण पूजा बाकी आहे. आज उंबरठ्याच्या पूजेला पण जरा उशीर झाला आहे. गणपती बाप्पांची पण पूजा आहे. असं मला 4-5 दिवस पूजा अर्चा करायची नव्हती. मग म्हटलं आज आहे ना मस्त एकदम छान अशी रिलॅक्स निवांत देवपूजा करू. दिवसभर काही दुसरे कामं नाही आहे. जे कामं आहे म्हणजे गव्हाचं दळण पण दळायचं आहे, गावात मार्केटमध्ये जायचं आहे, मार्केटमधून उद्याचं गणपती बाप्पांचं पूजेचं सामान वगैरे ते घेऊन यायचं आहे. पण म्हणजे आज असेच कामं आहेत आणि बाहेरचा घरच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ धुवून काढायचा आहे. चहा घेतला. चहा झाल्यानंतर दूध पण तापायला ठेवले, कमी गॅसवर दूध तापतंय. तर मग म्हटलं आता आहे ना सर्वात आधी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेऊ, कारण आज हाय हरतालिका. तर मस्त आज उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे केलं. लवकरच उठले होते, 5 वाजताच उठले होते. पण काय होतं, दार वगैरे उघडलं ना का मग डास वगैरे घरामध्ये जातात, माणसं पोरं झोपेल राहतात. त्याच्यामुळे ना मग मी काय करते, सकाळी उठल्यानंतर आहे ना लगेच दार उघडत नाही, खिडक्या वगैरे उघडून देते आणि जो सेफ्टी दरवाजा आहे ना तो बंद ठेवते, मोठा दरवाजा उघडून देते. तर इथे गणपती बाप्पांना जो नवीन हार घेतला होता ना आज तो गणपती बाप्पांना घातलाय. तर बघा मस्त दिसतोय तो हार. तर 60 रुपयाचाच, पण खूप छान असे बाप्पा त्या हारामध्ये दिसतात. गणपती बाप्पांची पूजा करून झाली, उंबरठ्याला हळदीचं लेपन झालं. आता ना इथे देव सर्व देवाऱ्यामधून बाहेर काढून घेते. देवांची 5-7 दिवस झाले देवपूजा नाही, काही नाही, फक्त हे वात वगैरे लावायचे, पण आंघोळ नाही देवांची घातलेली. तर आता छानपैकी देवांची मस्त लिक्विडने आंघोळ घालते, स्वच्छ उजळवून घेते देव. तर इथं बघा देवपूजेला माझे दररोजचेच देवपूजा करताना ना असं एवढं सारं सामान निघतंय भरपूर, तेवढा परिसर आहे ना सगळं काही सामानाने भरतो. म्हणजे कसं देवाचे रुमालं, पाणी, सगळंच रांगोळी, सगळ्या गोष्टी आपल्याला जवळ लागतात ना. तर देवपूजेच्या वेळेस आहे ना एवढं माझं बाहेर असं देवपूजेचं सामान निघतंय.
पुन्हा उद्या गणपती बाप्पा बसतील, तर उद्या तर काही वेळच नाही मिळणार देवबाप्पांना उजळवायला. तर मग म्हटलं आज मस्त आता मला वेळ आहे तर देवबाप्पा उजळवून घेते. आणि मी देवांची आंघोळ घालीत होते तर तेवढ्यातच आहे ना मी नवीन कवडे आणले, जुने आहे ना त्याच्यातली एक फुटली होती तर पाचच राहिल्या होत्या, त्याच्यामुळे ना त्यांचं मी विसर्जन करून देणार आहे. आणि देवाऱ्यामध्ये ना नवीन कवड्यांची स्थापना करून राहिले. देवांची छान अशी लिक्विडने आंघोळ घातली आहे. दिंडोरीला स्वामींच्या केंद्रामध्ये गेले होते ना, तर येताना कवड्या घेऊन आले होते, पण त्या आहे ना काही मी त्यांची स्थापनाच केली नव्हती. तर आज म्हटलं चला शुक्रवार पण आहे आणि दिवस पण एकदम चांगला आहे हरतालिकाचा, तर मग म्हटलं आज आहे ना मस्त अशी कवड्यांची स्थापना करू. आणि इथे सर्व देवांची व्यवस्थित आंघोळ वगैरे घालून घेतली. आज मी आंबाडा घातला होता, काठापदराची साडी नेसले होते ना, तर काठापदराच्या साडीवर छान आंबाडा दिसतो. आणि एक आहे ना गजरा आणला होता तर तो पण केसांना लावला. आणि इथे मस्त आता माझी देवपूजा वगैरे झाली. देवपूजा झाल्यानंतर आहे ना बाकीच्या दुसऱ्या कामांना वेळ देता येतो. दररोजचीच देवपूजा असती ना तर मग माझी देवपूजा पण सकाळी झाली असती, पण आज मला लिक्विडने देवांची स्वच्छ आंघोळ घालायची होती, त्याच्यामुळे ना म्हणजे देव उजळवायचे होते, त्याच्यामुळेच आहे ना मी देवपूजा मागे ठेवली होती. तर अशी केली मी आजची देवपूजा. आणि आज आहे ना मी जी माझ्याकडे उतरंड आहे ना तर ती काही मांडली नाही पूजेमध्ये, ती स्वच्छ घासून आणि पुढच्या शुक्रवारी मांडणार आहे. कारण तिच्यातलं जे धान्य आहे ना, आता बघा पावसाळा आहे ना, तर ते धान्य वगैरे जरा खराब होत चाललं होतं, तर ते सर्व काही काढून घेतलं आणि लगेच तर ती वाळणार नाही, ती ओलीच राहील, त्याच्यामुळे ना पुढच्या देवांची आंघोळ घालून झाले, देव छान असे उजळवले लिक्विडने. आणि आता देवपूजा वगैरे झाली. दोन्ही बेडच्या आज बेडशीट पण बदलवले, नवीन दुसरे बेडशीट टाकले. आणि इथं दिदी आधीच आहे ना अभ्यासाचं सामान आहे. किचनवरचे सर्व कामं आवरून झाले. तांब्या पितळाचे देवपूजेचे सर्व काही भांडे घासून ठेवले. हे उद्याला लागणार आहे गणपती बाप्पांच्या वेळेस, तर एका पाटीमध्येच ते सर्व काही भरून ठेवले. दूध पण तापलं आणि जे रात्रीचं दूध होतं ना ते पण तापले. बाहेर सर्व काही भांडे ठेवले. तर हे बघा उतरंडे ना अशी भिजत ठेवली, त्याच्यामध्ये गहू तांदूळ होतं ना तर ते ना थोडंसं खराब होत चाललं होतं पावसाळ्याने, पावसामुळं, तर ते ना भिजत ठेवली. इथे बाहेर गिरणी चालू केली आहे, गव्हाचं दळण दळून घेते. इकडचं पण बेडवरचं बेडशीट बदलवलं आहे आणि धुतलेले कपडे त्यांच्या घड्या घालायच्या आहे. तर सगळे काही कामं आहे ना आता आवरून घेईल. देवपूजा झाली मेन म्हणजे, तर आता हे बाकीचे कामं करता येतील. फरची पुसायची आहे, ते ना पाणी काढून पाण्यामध्ये थोडंसं हळद मीठ गोमूत्र टाकलं आहे फरची पुसायला. त्याच्यानंतर हे सिल्वरचे भांडे ना हे पण उद्यासाठी घासून ठेवले. आज देवपूजेवरतून आल्यानंतर ना ते पण भांडे घासले, म्हणजे सगळे काही पूजेचे पण भांडे घासून घेतले. चालले आता मार्केटमध्ये, पाऊस उघडला आहे तर भाजीपाला उद्याचं सर्व काही सामान घेऊन येते. पूजेची सर्व उद्याची तयारी करायला लागेल, तर ते आजच घेऊन येते.
आणि पाऊस पण उघडलाय. 3 वाजले खरं तर मी यांची वाट बघत थांबले होते, तोपर्यंत बाकीचे कामं केले. हे जेवायला येतील का, पण अजून काही जेवायला आलेच नाही. ऑफिसमध्ये गर्दी असेल, आज मी घरी आहे त्याच्यामुळे त्यांची एकट्यांची धावपळ झाली. तर चला येते मी पटकन जाऊ. चल भैया, आधीला पण चालवलंय मदतीला, कारण 2-3 पिशव्या सामान राहणार आहे. थोडासा किराणा पण आणायचा आहे. पूजेचं सर्व काही साहित्य घेऊन आली आहे. फुलं आणले, नको बाजू बाळा, नागिलीचे पानं आणले, नागिलीचे पानं आणले, 5 फळं घेऊन आली आहे. ते सर्व काही काढून आणि फ्रीजला व्यवस्थित ठेवायचे. केवडा, सर्व काही पत्री, केळी, सगळं सामान आणले ना, हे सर्व फ्रीजला ठेवते. देवाचे भांडे बघा इथं आणून ठेवले. सगळे भांडे उद्याला देवपूजेसाठी लागेल. पूजेचं म्हटल्यानंतर भांडे वगैरे भरपूर लागतात. इथं जे काही साहित्य ते पण काढून ठेवलंय. स्टारच्या लाईटी आल्या ऑनलाईन मागवलेल्या, ते इथं ठेवलंय, लावायच्या आहेत. नारळ वगैरे सगळंच आणलंय, गुलाल, बुक्का हे सगळं इथं ठेवलंय. आमच्या इथे मंदिरामध्ये ना हरतालिकेच्या पूजेसाठी ब्राह्मण राहतात, त्याच्यामुळे ना मग मी घरी काही पूजा मांडत नाही, मंदिरामध्येच जाते जगदंबा मातेच्या मंदिरात. घराच्या आजूबाजूचं आहे ना सर्व काही धुवून काढते. तर सगळे फरचीवर आहे ना थोडी थोडी निरमा टाकून घेतले, बोर चालू केले, थोडंसं पाणी मारून घेतलं आणि खराट्याने ना व्यवस्थित चोळून घेतलं. तर संध्याकाळचे 6:15 वाजले, हे आत्ताच ऑफिसमधून आले. मी सर्व इथून तिथून सगळा पोर्च धुवून काढला. तुम्ही बघा, आधीने पण मला मदत केली आहे. सर्व काही आजूबाजूचं मस्त असं धुवून काढलं, लाईटी चालू करून दिल्या आहे. भरपूर उशीर झाला आहे, 6:15 वाजले. घरातले भांडे वगैरे पण लावून झाले. लकी बांबू आणि ते झाडं आहे ना मी मागं ठेवेल होते तिकडे बाजूला, तर ते पण आता इथं लावले. बघा किती छान दिसतात ते झाडं, इथे ठेवलेत. असं स्टार लाईट आणली आहे ना, ऑनलाईन मागवली मिशोवरून, तर ही लावणार आहे. तर हिच्यात आहे ना एक वेगळं आहे, म्हणजे मी जी जुनी स्टारची लाईट माझ्याकडे आहे आणि तिच्यात, तर हिच्यामध्ये आणि तिच्यामध्ये ना खूप फरक आहे. म्हणजे बघा हिला बघा, इथं असं आहे ना, याला काय म्हणता हो?
पिन आहे, पिन, जॉईन.
पिन, ही पिन जॉईन.
पुढे दुसरे लावू शकता.
तर म्हणजे तुम्हाला दुसरं इथूनच पुढे एखादी स्टार लावायची असेल ना, तर ह्या इथं खोचपिनमध्ये खोचल्यानंतर आहे ना एकदम एकच माळ होईल.
खोचपिन.
तर खूप छान आहे, हे मला खूप आवडलं. तर आता पडले होते. मला तर उपवास आहे, मला काही जेवण वगैरे करायचं नाही. हरतालिकेचा उपवास आहे ना, हा दुसऱ्या दिवशी सुटतो. तर आता बाकीच्या मंडळींना आहे ना स्वयंपाक बनवते आणि त्यांचा स्वयंपाक करता करताच आहे ना मला पुरणपोळीचा उद्याला गणपती बाप्पांच्या आगमनासाठी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. मी काय करते, गणपती बाप्पा बसतात ना त्या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य करते. तर उद्याची तयारी ना ही मी आजच करून ठेवणार आहे. तर इथे ना ह्या ग्लास आणि 2 ग्लास मी चणा डाळ घेतली आहे, म्हणजे 1 किलोला आहे ना थोडीशी कमी 3 पावशेर चणा डाळ घेतले. तर आता कुकरच्या शिट्ट्या करून घेते डाळीच्या आणि एकीकडे ना कांदे पण भाजायला टाकले आणि इथे ना 21 भाज्या पण व्यवस्थित करून ठेवते, म्हणजे उद्या सकाळी काही नाही, फक्त भाजी धुवायची आणि फोडणीला टाकायची. तर मग मी करीत होते, मग मला दुसरं काहीतरी काम आलं, तर मग ती भाज्या आहे ना सर्व काही दीदीने व्यवस्थित केल्या. आणि इथे ना आमचे गणपती बाप्पा पण आले. तर तुम्हाला वाटेल 2 गणपती बाप्पा का, तर एक माझ्या मामांचा गणपती बाप्पा आहे आणि एक आमचा आहे. तर हे प्रसाद आणि आधी आहे ना गणपती बाप्पा जाऊन घेऊन आले. रात्रीचे 8:30 वाजले. तर माझ्या मामांच्या इथे आहे ना माझी भाची आहे लहान ओवी, तर ती कसं 2च वर्षाची आणि तिने काही बाप्पांना धक्का वगैरे लावायला नको, हात लावायला नको, त्याच्यामुळे ना इकडं माझ्या इथं गणपती बाप्पा ठेवणार आहेत आणि उद्या सकाळीच प्रसाद घेऊन जाईल घरी गणपती बाप्पा बसवण्यासाठी. तर हे बघा इथं ठेवले, जरा देवाऱ्याच्या पुढे ठेवलं आहे, मला पण सकाळी देवपूजेला वगैरे अडचण नको, तर त्याच्यामुळे ना इथं गणपती बाप्पांचं घरात आणून ठेवले, म्हणजे उद्या सकाळी पटकन लवकर बसवल्या जातील. असं दरवर्षी ना गणपती बाप्पा माझ्या इथे ना 7, 7:30, 8पर्यंत बसून होतात, त्याच्यामुळेच आहे ना मग ही सर्व काही तयारी आजच करून ठेवायची आहे. आणि गणपती बाप्पा ज्या दिवशी बसवायचं त्याच दिवशी मूर्ती आणायचं म्हटल्यावर आहे ना थोडीशी धावपळ होते, त्याच्यामुळे ना मग आम्ही ना मूर्ती आदल्या दिवशीच आणून ठेवतो. तर इथे ना डाळ शिजून झाली आहे आणि साराची तयारी पण करून ठेवले, वाटण वगैरे करून ठेवणार आहे, म्हणजे मसाला वाटून ठेवणार आहे, म्हणजे उद्या सकाळी ना फक्त साराला फोडणी द्यायची आणि पुरण पण तयार करून ठेवणार आहे. हे डाळीचं पाणी आहे तर आता ते फ्रीजला ठेवून देते. कांदा, खोबरं, लसूण, सर्व अद्रक वगैरे सर्व काही काढून घेतलं आहे. आता पुरणामध्ये ना गूळ टाकते आणि पुरण शिजवून घेते, म्हणजे पुरण पण 9:30 वाजले रात्रीचे आणि पुन्हा एकदा हा सर्व काही पोर्च धुवायला घेतला. हे बघा पुन्हा एकदा धुतला. इथे ना जरा मांजरींनी घाण केली होती, मग सगळाच पोर्च धुवून काढला. थांबा मी पण आले, थांबा थांबा थांबा. आता डाळीमध्ये ना गूळ टाकायला घेतलंय, तर कढईमध्ये ना तूप टाकलं, आता डाळ टाकली, त्याच्यात गूळ टाकला, अर्धा किलोच्या आसपास गूळ टाकला आहे, 3 पावशेर चणा डाळ असल्यामुळं. तर इथं सुंठ पावडर, वेलची पावडर, जायफळ, थोडंसं मीठ हे सर्व काही आहे ना टाकून घेते आणि व्यवस्थित आहे ना डाळ आता शिजून द्यायची. गूळ आहे ना पूर्ण वितळून द्यायचा आणि खूप मस्त वेलची, जायफळ, सुंठ पावडर टाकल्यानंतर लागते. तर हे सर्व काही मी आहे ना पावडरच करून ठेवलेली, म्हणजे पावडरचे पॅकेटच आणले. ते कुटायला आहे ना मग ते जाडसर राहतं आणि ज्यावेळेस आपण चाळणीतून पुरण वाटतो ना तर त्यावेळेस आहे ना आटकून राहतं. तर रात्रीच्या आता माझ्या मते 10 वाजत आलेत. ही सर्व काही उद्याची तयारी आहे. ज्यावेळेस काही कार्यक्रम, सणवार काही असतात ना तर पूर्वतयारी करून ठेवल्यानंतर आहे ना म्हणजे आपण पण दुसऱ्या दिवशी जास्त दमत नाही किंवा आपले कामं पण पटपट आवरतात. तर पूर्वतयारी कधी पण, कधी पाहुणे वगैरे यायचे असले किंवा काही, तर ही सर्व काही अशी पूर्वतयारी करून ठेवायची. कामाचं नियोजन केल्यानंतर आहे ना म्हणजे आपले कामं पण आहे ना पटपट आवरतात. तर ही माझी उद्याचीच तयारी. आता हे मसाले वगैरे वाटून ठेवले, हे सर्व काही मी आता फ्रीजला ठेवून देणार आहे आणि आता आहे ना मिक्सरच्या भांड्यांमध्येच ठेवणार आहे, उगाच काढत बसणार नाही आहे डब्यांमध्ये वगैरे. तर एका बाहेरून कपडे काढून आणले ना ते सुद्धा वाळत घालायचे, ते पण ओलेच आहेत. तर रात्री ना मी ते सर्व काही कामं करता करता ना ते विसरले कपडे वाळत घालायचे. सकाळी मी 3:30 वाजता उठले गणपती बाप्पा बसायच्या दिवशी ना, तेव्हा मी बघितले तर ते कपडे ना झोक्यावर तसेच होते. कारण हे सगळं काम झाल्यानंतर आहे ना मी एका व्हिडिओची एडिटिंग केली होती, त्याच्यामुळे मला भरपूर उशीर झाला होता झोपायला, 12:30 वाजत आले होते झोपायला. तर आता ना इथे मी पुरण तयार करून घेते आणि गरमागरम पुरण कधी पण आहे ना डाळ आपण गूळ टाकल्यानंतर आहे ना गरमच पुरण करायचं, थंड डाळ झाली ना का लवकर आणि गरम डाळ असली ना का पटकन पुरण तयार होतं.
पुरण तयार होत नाही.
म्हणजे जिथं आपल्याला अर्धा तास लागेल ना तिथं 15 मिनिटातच आपलं पुरण तयार होतं. आज पहाटे 5ला उठले होते, तर तेव्हापासून तर आत्तापर्यंत आहे ना नॉनस्टॉप मी काम केलं आहे. म्हणजे रात्रीचे 11:30 वाजत आले.
बघा पुरण तयार झालंय. दुसऱ्या पातेल्यात ठेवलं होतं पण पातेलं लहान झालं, पुरण जास्त झालं, मग मोठ्या पातेल्यात ठेवलं. आता हे पुरण आहे ना मी फ्रीजला ठेवून देते. हे भांडे आता भिजत ठेवते रात्रभर, बेसिनमध्ये पाणी टाकून कढई चाळण वगैरे म्हणजे ना मस्त निघून जाईल. किचन आवरून घेते, अजून मी काही फराळाचं पण केलेलं नाहीये. तर ग्लासमध्ये ना दूध ठेवलंय आणि आता आहे ना केळीची शिकरण करते, ती खाऊन घेते. बाकीचे अजून कामं आहेत. तर चला आता ना मी व्हिडिओचा एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.